लहुजी शक्ती सेनेच्या जिल्हा उपप्रमुखपदी नारायण गायकवाड. लहुजी शक्ती सेनेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी नारायण गायकवाड यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे व संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. संघटनेची ध्येयधोरणे तळागाळातील सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यास आणि संघटना बळकट करण्यासाठी काम करणार असल्याचं नारायण गायकवाड यांनी सांगितलं. मुंबई ते नागपूर आरक्षण वर्गीकरण मागणीसाठी निघालेल्या लहुजी शक्ती सेनेची पदयात्रा सोलापूर जिल्ह्यात आगमन झाले व लहुजी शक्ती सेना सोलापूर जिल्हा यांच्या वतीनं पदयात्रेचं मोठ्या उत्साहामध्ये स्वागत केले. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा निघाली होती. सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाध्यक्ष संजय बापू कदम, नूतन जिल्हा उपाध्यक्ष नारायण गायकवाड, पंढरपूर तालुका अध्यक्ष जयसिंग मस्के, संपर्क प्रमुख मुकुंद गाडगे, युवा अध्यक्ष समाधान वायदंडे, कलावंत आघाडी अध्यक्ष अप्पासाहेब वाघमारे, सचिव बापू घाडगे, शामराव मस्के आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी होणाऱ्या मोर्चा संदर्भात हॉटेल जगदंबा गार्डन, टेंभुर्णी इथं चर्चा करण्यात आली व लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना संबोधित करून पुढील उद्या त्यासाठी वाटचाल सुरू केली.